ठाण्यातील किसननगर शाळा क्रमांक 23च्या मागे वाचनालयाच्या समोरील पंचशील निवास इमारत या चार मजली इमारतीच्या पहिल्या मजल्यावरील गॅलरीचा भाग कोसळल्याची घटना शुक्रवारी 22 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजून 40 मिनिटांच्या सुमारास घडली आहे. पंचशील निवास इमारत ही 35 ते 40 वर्ष जुनी असून या इमारतीमध्ये 60 ते 70 रहिवासी राहत होते. मात्र या दुर्घटनेत सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. तसेच ही इमारत C21 या वर्गवारीत येणारी इमारत आहे. दरम्यान घटनास्थळी संपूर्ण इमारत रिकामी करण्यात आली असून ठाणे महानगरपालिका शाळा क्रमांक 23 येथे रहिवाशांना तात्पुरत्या स्वरूपात राहण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. सुरक्षेच्या दृष्टीने संपूर्ण इमारत रिकामी करण्यात आली असून धोकापट्टी बांधण्यात आली आहे. तसेच सहाय्यक आयुक्त, सार्वजनिक बांधकाम विभाग, अतिक्रमण विभाग यांच्यामार्फत पुढील कार्यवाही करण्यात येणार आहे.
किशननगर विभागामध्ये आपल्याला माहिती आहे की सगळ्या 30-35 वर्ष जुन्या इमारती आहेत आणि आपली सायराची दुर्घटना, समोरच सायराज बिल्डिंग आहे. ती दुर्घटना घडल्यानंतर शिंदे साहेबांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात आंदोलन उभा करून हे क्लस्टरचं निर्माण मंजूर करून घेतलेलं आहे. आणि म्हणून पाऊस आला की आम्हा लोकप्रतिनिधींच्या छातीत नेहमी धसका भरतो की रात्री बेरात्री फोन आल्यानंतर कुठे दुर्घटना तर घडली नाही. आणि मग अशा मध्ये मध्ये दुर्घटना घडत असतात आणि सर्वसामान्य लोकांवर जी टांगती तलवार आहे ती परमनंटली कायमची दूर व्हावी ह्या दृष्टिकोनातून आमच्या शिंदे साहेबांच्या माध्यमातून पूर्णपणे प्रयत्न होते आणि त्यामध्ये चांगल्या पद्धतीने यश आलेलं आहे. आपण बघताय की आता क्लस्टरच्या इमारती 30-30, 35-35 माळ्याचं काम झालं, काही महिन्यामध्येच हे सगळे शिफ्टिंग सुरू होतील. परंतु दुर्दैवाने आज 10:30 वाजता पंचशील इमारतीची पॅराफिट वाल कोसळली आणि सुदैवाने कुठलीही जीवितहानी झालेली नाही आहे. परंतु नक्कीच सर्वसामान्य कुटुंबातील लोकांना पुन्हा एकदा खर्चाचा बोजा त्यांच्या अंगावर पडतोय हे बघितल्यानंतर आम्हालाही वाईट वाटतं. आणि स्ट्रक्चरल ऑडिटचं काम आता सुरू झालेलं आहे आणि त्याचा रिपोर्ट उद्यापर्यंत येणं अपेक्षित आहे. आल्यानंतर रहिवाशांना कसा दिलासा द्यायचा त्या पद्धतीने सर्व लोकप्रतिनिधी, नगरसेवक मंडळी आम्ही सगळे इथे थांबलेलो आहोत आणि लगेचच रिपेअरिंगचं काम सुरू होईल. आणि सुदैवाने कुठेही इमारत असं सध्या तरी दिसत नाही आहे की इमारत तोडावी लागेल अशी.
पाहिलं तर आजूबाजूला देखील काही इमारती आहेत, त्यांच्या नागरिकांचा
हा महापालिकेच्या प्रशासनाच्या माध्यमातून सातत्याने पावसाळ्याच्या अगोदर आपण नोटीस देतात, परंतु सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंब त्यांना रिपेअरिंगचा बोजा सहन होत नाही.
आणि म्हणूनच मनात असूनसुद्धा इमारती रिपेअर होत नाही आहे. मग आता त्याला एकच सोल्युशन आहे, ते म्हणजे क्लस्टर. आणि आता किसननगर 1मध्ये असेल, रोड नंबर 22ला क्लस्टरचं निर्माण सुरू आहे आणि तेही फार स्पीडमध्ये काम चालू आहे. आणि लवकरात लवकर आम्हाला वाटतं की 2-3 महिन्यामध्ये ते शिफ्टिंग सुरू होईल आणि त्या शिफ्ट झाल्यानंतर पुढे फास्ट क्लस्टरची निर्माण जोरात होईल आणि पुढच्या 4 ते 5 वर्षामध्ये पूर्णपणे 30,000 घरं ह्या किसननगर 1, 2, 3, शांतीनगर ह्या विभागातील पूर्णपणे क्लस्टर पूर्ण होईल असं प्लॅनिंग आमच्या सगळ्यांचं आहे.
सर, आपण जर पाहिलं तर या बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या लोकांना सध्या तरी महानगरपालिकेच्या शाळेमध्ये शिफ्ट करा. तात्पुरता सुरू ज्या पद्धतीने बिल्डिंग जोपर्यंत रिपेअरिंग होत नाही तोपर्यंत या बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या दुसऱ्या ठिकाणी कुठे शिफ्ट केलं जाणार का?
कसं आहे की 10:30 वाजता इमारतीचा काही भाग पॅराफिट वॉल कोसळल्याचं आम्हाला माहिती पडल्यानंतर सगळेच नगरसेवक, चारही पाचही नगरसेवक इथले लगेचच इथे हजर झाले आणि रहिवाशांना मदत करण्याचं काम सुरू झालं आहे. बाकी पक्षातील लोकंसुद्धा इथे येऊन त्यांना मदत करतायत. परंतु किसननगरमध्ये पहिल्यापासून अशी भावना आहे, कुठे काय झाल्यानंतर सर्व मिळून जे दुर्घटनाग्रस्त आहे त्यांना दिलासा देण्याचं काम करतो. लगेचच आपल्या महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचासुद्धा फोन येऊन गेला आणि त्यांनीसुद्धा रहिवाशांची चर्चा केलेली आहे आणि कुठल्याही पद्धतीने घाबरण्याचं कारण नाही आहे, कुठेही जीवितहानी झालेली नाही आहे आणि रहिवाशांना जोपर्यंत त्यांची दुसरीकडे सोय होत नाही तोपर्यंत पूर्णपणे शिवसेनेच्या माध्यमातून रहिवाशांना मदत करण्याचं काम सुरू राहील.
सर, काय तुमचं नाव आहे, किती वर्षांपासून तुम्ही इमारत राहता, काय नेमकी घटना घडली संपूर्ण?
माझं नाव आहे मारुती रंगराव ताटे. सकाळी 9:30 9:45च्या दरम्यान भिंतीला थोडंसं तडे गेले बिल्डिंगच्या. पंचशील निवास किसननगर नंबर 3 असं आहे. तर आम्ही आहे दुसऱ्या माळ्यावरती. आता ही 89पासून आम्ही तिथे राहतो आहे. तर आता 30 ते 38 वर्ष जुनी,
त्याचं थोडंफार पण त्या मध्यमवर्गीय लोक असल्यामुळे तिथं सगळ्यांना एवढा लोड जमत नाही.
मेंटेनन्स येत.
प्रत्येक वेळी 50,000 काढायचे, 20,000 काढायचे असं होत नाही. त्याच्यामुळे बिल्डिंग आता एकदम डबघाईला आलेलं आहे, आतमध्ये काय राहिलेलंच नाही. आता ते स्ट्रक्चर ऑडिट करा म्हणतात, पण स्ट्रक्चर ऑडिट झाल्याच्या नंतर रिपोर्ट घ्यायला पाहिजेत. तर हे आता अगोदरच रिपेरिंग करा असं म्हणतात, मग हे कसं होणार? त्याच्यामध्ये क्लस्टर योजना आहे, त्याच्यामध्ये आम्हाला द्या असं आमचं म्हणणं आहे.
क्लस्टर योजनेमध्ये तुम्ही सामील व्हाल का जर शासनाने तुमच्याकडे मध्ये आणली तर?
हां, सामील होणार क्लस्टरला. सर्वे करून गेलेलं आहे, क्लस्टरला झालेलं आहे आमचं सगळं.
तर देखील प्रश्न मार्गी लागत नाहीये.
हां, मार्गी लागत नाही. प्रशासनाकडे गेलो आम्ही, तिथे कोण दाद घेत नाही. स्थानिक नगरसेवक म्हणतात की रिपेरिंग करा, असं आहे.
बरं, आवाज.